ग्राह्य धरली जातील. कांड ऐंशी फुटावर जे सकाळी होतं तिथंच ऐंशी फुटावर राहील. कांड मागं पुढं कोणी करायचं नाही आणि गाडा खुणावून सुटला नाही तर या ठिकाणी गाड्या लावणं जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्या. फायनल सेपरेट दिली जाईल. कोणाला घड्याळाचा डाऊट असेल त्यांनी वर यायचंय या ठिकाणी, परत कोणतीही प्रकारची तक्रार चालणार नाही. आणि काय आमच्याकडून आमच्या कार्यकर्त्याकडून कोणाचं चुकलं असेल तर त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि परवा दिवशी बरोबर सात वाजता, आज देखील सात वाजता घाटात आम्ही हजर होतो. माऊली पिंगळे या ठिकाणी आहेत, ते स्वतः सात वाजता आलेत. गाडे मालक नऊ वाजता आले. यात्रा कमिटीची कोणतीही चूक नाही. परवा दिवशी असं जर झालं त्या ठिकाणी परवा दिवशी देखील एकशे सत्तर गाड्या आहेत. त्यामुळं प्रत्येक गाडी मालकाला आमची हात जोडून विनंती आहे, आपण आपापल्या टोकनवर यायचंय. गावचे गाडे मा वीस आहेत, त्याच्यामुळं ते दहा ते बारा या वेळेत गावचे वीस गाडे पळतात. त्याच्यामुळं मग गाडे मालक सगळे येणार बारा वाजता अकरा वाजता आणि म्हणणार आमचा गाडाच नाही लागला, ती तक्रार चालणार नाही. चला.
माऊली गाडा फुकारा.
हॅलो हॅलो
आणि घाटाच्या राजाला महाराजाला जी गाडी ठेवलेली आहे, घाटाच्या राजाला समजा फायनलची एखादी बारी आत आली त्याला ती गाडी दिली जाणार नाही. सिरियलला ज्याची होईल त्याला ती पाच दिवसात दिली जाईल.
धन्यवाद. अरे काली एक नंबरच्या फैनासाठी मसाल तालुक्यातील इंदारे गावच्या सरपंचाचा समृद्धी आणि प्रशांत पेट्रोलियमच्या मालकाचा मलढण गावच्या उद्योगपतीचा शिरूर तालुक्यातील सह्याद्री उद्योग समूहाच्या मालकाचा भगवत मालक खटाट्या जुगलबंदीचा खेळ होतो. होळीचा मलक राजवर्धन प्रशांत भगवत सरपंच संदीपचा नतू माले आणि विशालचा कंडीबा खटाट्या जुगलबंदी. या ठिकाणी भावी पंचायत समिती सदस्य सागर अप्पा दंडवते भगवत महाले खटाटे जुगलबंदी एक हजार रुपयाचं बक्षीस मनापूर्वक स्वागत.
यानंतर कोण आहे? बांगर बेगडे तयार राहा, जाडी घालून तयार राहा रामनाथ शेठ
तुषार तुषार दादा
आणि गाडा मालक भागवत सरपंच. घड्याळवाल्याला आग दिसला पाहिजे, आकावर घड्याळ लागतंय.
बांगर बागडे पोखरकर मानकादेवी मित्रमंडळ सज्ज राहायचे माग.
राहू द्या राहू द्या घ्या.
गाडा दाबून धरा ना एक दोघ जण.
धरा धरा.
बर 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 चला, ह्याच्यानंतर तुम्हाला चान्स दिला आहे. चला बांगर चेअरमन, चला बांगर चेअरमन.
धन्यवाद.
बैल शांत होते, येऊ द्या कांडे, येऊ द्या पाठीमाग.
धोंडी भाऊ काय आलं? धोंडी भाऊ काय नाही लागलं नाही ना?
भाऊसाहेब पोखरकर सज्ज आहे का?
चला
शरद नाना.
पुकारा बारी पुकारा. चला आलो सर.
हॅलो. कांडे कांडे येऊ द्या.
हा कांडे येऊ द्या.
गणेश गोडे, गणेश गोडे येऊ द्या.
बारवे ड्रेस बदली करून आले तुम्ही. हा कोणाला? बाबाजी शेठ टेमगिरे वरती जाऊन बसा तुम्ही. संदीप भाऊ पाशी जाऊन बसा किंवा इकडे या, इकडे या, माझ्यापाशी या इथं. नाही.
हॅलो. एक नंबरच्या फैलासाठी मानकादेवी मित्र मंडळाचा आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या उपाध्यक्षाचा पारगावच्या सरपंचाचा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाल्याच्या दराचा बंगार भागड्या खरकर मणीवाल्या जुगलबंदीचा खेळ.
होळीचा मुलाक मानकादेवी मित्र मंडळ रामनाथ विठ्ठल बांगर कैलास जन्माचार भगवती बागडे आणि भाऊचा पोखरकर माडीवाले जुगलबंदीचा खेळ.
यानंतर शहाण्णव शहाण्णव बैलगाडा संघटना आहे ना? बर.
देवेंद्र.
शांततेत घ्या आणि शांततेत झोपा, गडबड गोंधळ करू नका.
निशानवाले तुमच्या शेजारी लाल शालवाला आहे, त्यांना म्हणा ते शाल खिशात ठेवा घालू.
हा,
निश शाल शाल गळ्यात टाकलेली.
शाल शाल पाठीमागे ठेवा.
काटा बारा सेकंद,
काटा बारा सेकंद बारा.
हॅलो
चला शहाण्णव बैलगाडा संघटना चला.
हॅलो. अरे काली पराग अध्यक्ष सभाच्या मालकाचा शरद बँकेच्या अध्यक्षाचा शहाण्णव बैलगाडा संघटनेचा मयूर ट्रान्सफरच्या मालकाचा शहाणी टांगगिरा जुगलबंदीचा खेळ. भारीचा मलका देवेंद्राचा प्रकाश आणि मयूर तर बाबा टेमगिरा जुगलबंदीचा खेळ.
आणि या उत्सवासाठी ज्यांनी एकवीस हजार रुपयाची भरघोस देणगी दिली, शहाण्णव ग्रुप बैलगाडा संघटना मयूर ट्रान्सपोर्टचे सर्वेसर्वा बाबाजी शेठ टेमगिरे अनाउन्सर मंडळासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस.
भागवत सरपंच झोपायचं ना,
पाहू मित्रांनो, लकी आणि शंभूची जुगलबंदी आहे. घरचा साजे फलदर चालले, फलदर फसाल.
येऊ द्या बैल पुढे, येऊ द्या भागवत सरपंच.
गंगाराजे व्यवस्थित.
बारा सेकंद आणि सव्वीस मिली पॉईंट.
बारा सेकंद आणि सव्वीस मिली पॉईंट.
भागवत सरपंच.
काली बाबा तालुक्यातील इंदारे गावच्या समृद्धी आणि प्रजा पेट्रोल पंपाच्या मालिकाचा सरपंचाचा, मलढण गावच्या उद्योगपतीचा, पुणे जिल्ह्यातील सह्याद्री उद्योग समूहाचा फायदा सम्राटाचा भगवान माले आणि खटाणे जुगलबंदीचा खेळ जमतो.
होळीचा मलक राजवर्धन भगवान संदीपचा नटू माले आणि विचारचा कंडीबा खटाटे जुगलबंदीचा खेळ.
व्यवस्थित जोडा बरं का बैल, बैल झुपल्याची खात्री करा. आणि सागरप्पा दंडवते भावी पंचायत समिती सदस्य एक हजार रुपयाला सर मंडळीसाठी बक्षालय, आपलं मनापूर्वक स्वागत. आणि हाफ सेंचुरी पूर्ण सलग पन्नास घाटामध्ये एक नंबर मध्ये बारी भिडवणारा फकड्या हिंद केसरी इंजाने पहा मित्रांनो. आणि सूर्याबाई जुगलबंदी. हे पहा माग दोन चार मंडळी गाडा
केदार गाड्या वाटता का?
हा
हात टाका.
विक्रांत.
एक दोघ जण गाडीचा गाड्यावर थांबा पाठीमाग
आदर्श फकड्या इंजन आणि सूर्याची जुगलबंदी पहा मित्रांनो.
घ्या. आणि तो पण बैल आपा तो पण म्हैसूरा पुढे घ्या. हा.
अकरा सेकंद आणि अठ्ठ्याण्णव मिलीबाई.
अकरा सेकंद आणि अठ्ठ्याण्णव मिलीबाई.
याला माता सूर्या फाकड्या फाकड्या. बोल पैरोनाथांचा.
रविवारी सकाळी सात वाजता घाट चालू होण्याची गाडी मालकांनी नोंद घ्या.
सांग म्हणे.
जास्त लवकर टोकण्यात आणि ताबडतोब सकाळी सातला हजर राहायचे. आणि उद्या गणपती उत्सवामुळे बंद आहे.